vaishnavi kaspate-hagawane असो वा मयुरी जगताप हगवणे, राजेंद्र हगवणेंच्या घरात त्यांच्या या दोन्ही सुनांचा छळ सुरू होता, मारहाण केली जात होती. यामध्ये प्रामुख्याने समोर येणारं नाव म्हणजे Karishma Hagawane. याच करिश्माने मयत वैष्णवीला मारहाण केली होती. करिश्मा ही वैष्णवीच्या तोंडावर देखील थुंकली होती, असंच तिच्या वडिलांनी तक्रारीत म्हटलंय. वैष्णवीचा घरात छळ हा तिचा नवऱ्यासह सासू आणि नणंद करिश्मा करत होत्या. हेच लोक बाहेर मात्र मोठ्या तोऱ्यात चांगुलपणाचा आव आणून जनतेमध्ये वावरायचे. नणंद करिश्माचं सोशल मीडिया पाहिलं तर तिचा एक कपड्याचा ब्रँड असल्याचं दिसून येतंय. करिश्माच्या इंस्टाग्रामवर शेवटचा व्हिडिओ हा वैष्णवीचाच असल्याचं दिसतंय, ज्यात वैष्णवीने करिश्माच्या ब्रँडचे कपडे घातल्याचं दिसतंय. तिचं एक शोरूम सुद्धा आहे, त्याच शोरूमला सुनेत्रा पवार यांनी सुद्धा भेट दिल्याचा व्हिडिओ आहे. तसेच याच करिश्मा हगवणेचे सुप्रिया सुळेंसोबतही फोटो आहेत. तसेच हगवणे कुटुंबीय हे राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्षांपासून असल्यामुळे त्यांचे पवार कुटुंबातील सर्वांसोबतच फोटो दिसतात. मग शरद पवारांसोबत असो, सुप्रिया सुळेंसोबत असो, जय पवारांसोबत असो वा रोहित पवारांसोबत. हगवणेंचा मुलगा सुशील हगवणे हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता. तो राजकारणात सक्रिय होता. अगदी वैष्णवी हगवणेने आत्महत्या करण्याआधीच्या काही दिवस आधीच पहलगाम हल्ल्यादरम्यान काश्मीरमधून सुखरूप परतलेल्या नागरिकांचा सत्कार याच सुशील हगवणे आणि त्याच्या आई लता हगवणेने केल्याचा व्हिडिओही आहे. त्यामुळे लोकांमध्ये चांगलं वागण्याचा आव आणणाऱ्या हगवणे कुटुंबाच्या घरात मात्र अत्याचार सुरू होता. rajendra hagawane, लता हगवणे, Karishma Hagawane आणि स्वतः शशांक हगवणे यांच्याकडून हा सर्व प्रकार केला जात होता. वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशी तिचा पती शशांक आणि वैष्णवीमध्ये भांडण झालं होतं. सोळा मे रोजी शशांकने वैष्णवीच्या आतेभावाला फोन करून त्यांच्यात भांडण झाल्याची माहिती दिली होती, मात्र कारण त्यांनी सांगितलं नव्हतं. त्यानंतर साडेचारच्या सुमारास शशांकने पुन्हा फोन करून वैष्णवीने गळफास घेतल्याची माहिती दिली. जेव्हा वैष्णवीच्या माहेरचे लोक हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा वैष्णवीचा घरीच जीव गेला होता अशी माहिती डॉक्टरांनी दिली. तेव्हा वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणाही असल्याचं त्यांनी पाहिलं आणि त्यानंतर पोलिसात तक्रार दिली आणि हा प्रकार उघडकीस आला. वैष्णवीनंतर आता दुसरी सून मयुरी जगताप हगवणे सुद्धा समोर आली असून तिनेही कशा पद्धतीने अत्याचार केला जात होता हे सर्व सांगितलंय. हगवणे यांचा मोठा मुलगा सुशील याने मयुरी जगताप सोबत प्रेमविवाह केला होता. मयुरीच्या दाव्यानुसार सासू, नणंद आणि दिराकडून तिला अनेकदा मारहाण केली जात होती. तिने त्याचे फोटो सुद्धा दाखवलेत, तर या मारहाणीचा व्हिडिओ असल्याचा दावाही तिने केला आहे. तिने सासरे rajendra hagawane यांच्यावरही गंभीर आरोप केलेत. rajendra hagawane याने कपडे फाडले आणि विनयभंग केल्याचा आरोप तिने केला. गेल्या दीड वर्षांपासून ती हगवणे घरातच वेगळी राहत असल्याचंही ती म्हणाली. मयुरीने सांगितलं की मला मारहाण झाल्यानंतर मी पोलिसात तक्रार केली होती आणि आई आणि भावाला कळवलं होतं. माझे मिस्टर नसताना हे लोक यायचे आणि मला मारहाण करायचे आणि घरात कोंडून ठेवायचे.
त्यानंतर ते पोलीस ठाण्यात सर्वात आधी जायचे. आमच्याकडून गाड्या वगैरे आमच्या हक्काचं सगळं काढून घेतलं होतं. आम्ही रात्रीचा प्रवास करू शकत नव्हतो. पोलिसांनी फक्त एन सी घेतली पण तक्रार घेतली नाही. चेहऱ्यावरून रक्त येत असतानाही पोलीस माझी समजूत घालत असायचे, मिटून घ्या म्हणायचे. घरातील गोष्ट आहे असं देखील पोलीस म्हणायचे. मी प्रत्युत्तर देणं हे चुकीचं होतं म्हणून ते मला मारहाण करायचे. जे चुकीचं आहे त्याला मी विरोध करायचे, त्यामुळे त्यांनी मला नेहमी मारहाण केली. सासू आधी माझ्याशी चांगली वागायची, पण त्यांच्या लेकीचं ऐकून त्या मला नंतर त्रास द्यायच्या. मी माझ्या मिस्टरांनाही सांगितलं, त्यानंतरच आम्ही वेगळं राहत होतो. मला माझ्या नवऱ्याची साथ होती म्हणून मी सर्व निभावून नेलं, पण वैष्णवीला तिच्या नवऱ्याची कधीच साथ मिळाली नाही, त्यामुळेच हे सर्व घडलं असं मयुरी जगतापने म्हटलंय. त्यामुळे हगवणे कुटुंबाकडून सुनांना कसा त्रास सुरू होता ते समोर आलंय. आता या प्रकरणात आणखीन काय काय खुलासे होतात, फरार जे आरोपी आहेत त्यांना अटक होते का, आणि ही जी काही नणंद आहे Karishma Hagawane तिच्या बाबतीत काय निर्णय घेतला जातो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणात तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.